हॅलो, भैया शेठ साळवे बोलतो.
कुठून?
भैया साळवे बोलतो. कामवाल्याला काम नाही आणि रिकाम्याला दम नाही. ग्रुप अध्यक्ष राशीन.
बोला, काय काम काढलं?
तालुक्यातले चार पाच पोरं आलते मायापाशी, कामच नाहीत त्यांना.
हा, काय बोलताय?
एकाच झाली बारावी, एकाची बी एस सी, तिसऱ्याच झाली बी कॉम झाले.
हा, हो का?
त्यांच्या कामाचा प्रश्न मार्गी लावा की तेवढा.
बोलतो मी दादांशी.
हे आता चार पाच जणच आलेत मायापाशी. ह्यांच्यासारखी लय पोरं आहेत बेरोजगार, काम नसलेली.
करतो काय तरी आता.
करतो नाही, दोन दिवसातच गावातल्या आणि तालुक्यातल्या सगळ्या पोरांना जॉब लागले पाहिजेत.
बघतो ना वरनं किती जागा सुटल्यात ती.
हा बघतो ना. नाही का मी येऊ तिथं त्यांच्यापाशी, त्या सगळ्याचे रिझ्यूम घेऊन येऊ का मी तिथं? हा नाही येऊ का तिथं?
नाही नाही, नको नको
सगळ्या बेरोजगार पोरांना घेऊन येऊ का?
नको नको, आज बोलून घेतो मी साहेबांशी.
हा ऐका, नुसतं बोलू नका घेऊ, पोरं कामाला लावून दाखवा.
हा,
हा झालंच पाहिजे, नाही तर येत्या इलेक्शनला कळेल तुम्हाला.
होईल ना राव अध्यक्ष काम? होईल राव अध्यक्ष, थोड्या वेळातच जातो मी साहेबांपाशी.
हा तुम्ही हो पुढं, आलोच मी तिथं, तुमच्या मागच आहे मी, माझी गाडीच आहे तुमच्या माग. हा यायला लागलो पाच मिनिटात तिथं.
बर मग तसं करता का? बर बर, या या या.
हा हा अय, चला.
अध्यक्ष, आधी मला लावा ना जॉबला.
अरे आधी मला तर लागून दे जॉब, मग तुमच्या सगळ्यांना लावतो. चला.